एक खुलासा. आपली दुनियादारी हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्याविरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही. द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर असते.
समृद्धी महामार्गावर पुन्हा एकदा धक्कादायक प्रकार. पुलावर ठोकलेल्या खिळ्यांमुळे अनेक वाहनांचे टायर फुटले, प्रवासी अडचणीत. मुंबई नागपूर समृद्धी महामार्गावर छत्रपती संभाजीनगरजवळ अपघातासारखी घटना. पुलावर ठोकलेले खिळे ठरले वाहनांसाठी धोकादायक. अनेक वाहनांचे टायर फुटले, प्रवासी संतप्त. रात्री तब्बल 4 तास वाहतूक विस्कळीत. प्रवाशांचा सवाल, काम सुरू होतं तर बॅरिकेड्स कुठे होते? महामार्ग विकास महामंडळाचा खुलासा. पुलावरील सूक्ष्म तडे भरण्यासाठी इपॉक्सी ग्राउटिंग काम सुरू होतं. ॲल्युमिनियम नोझल्समुळे टायर पंक्चर. कंत्राटदारावर कारवाईचा आदेश, मात्र प्रवाशांच्या नुकसानीची भरपाईबाबत प्रशासन मौन. समृद्धी महामार्गावर पुन्हा एकदा धक्कादायक प्रकार. पुलाच्या दुरुस्तीच्या कामादरम्यान ठोकण्यात आलेल्या खिळ्यांमुळे अनेक वाहनांचे टायर फुटले. रात्री तब्बल 4 तास वाहतूक विस्कळीत झाली. प्रवाशांनी प्रशासनाविरोधात संताप व्यक्त केला आहे. पाहूया आमचा खास रिपोर्ट. नागपूर मुंबई समृद्धी महामार्गावर छत्रपती संभाजीनगरजवळील पुलावर हा प्रकार घडला. दुरुस्तीच्या कामासाठी इपॉक्सी ग्राउटिंग प्रक्रिया सुरू होती. या कामादरम्यान ॲल्युमिनियम नोझल्स ठोकण्यात आले होते. मात्र सुरक्षा व्यवस्था अपुरी ठरली. अनेक वाहनं वेगाने डायव्हर्जन ओलांडून गेली आणि थेट नोझल्सवरून गेल्याने टायर फुटले. घटनेनंतर महामार्ग गस्त पथक घटनास्थळी दाखल झाले. मात्र वाहतूक रात्री 4 तास विस्कळीत राहिली. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. महामंडळाने स्पष्ट केलं की पुलावरील सूक्ष्म तडे भरण्यासाठी हे काम सुरू होतं. पण त्यांनीही मान्य केलं की ट्रॅफिक डायव्हर्जनची संपूर्ण सुरक्षा व्यवस्था नव्हती. संबंधित कंत्राटदारावर कारवाई करण्याची प्रक्रिया सुरू आहे. समृद्धी महामार्गावर वारंवार अपघात आणि आता खिळ्यांचा प्रकार. प्रशासनाचा खुलासा आहे, पण प्रवाशांचा सवाल कायम आहे. आमच्या सुरक्षिततेची जबाबदारी कोण घेणार? समृद्धी महामार्गाला सुरक्षित महामार्ग म्हणायचं असेल तर अशा निष्काळजीपणाला आळा घालावा लागणार आहे. प्रशासनाचा खुलासा पुरेसा आहे का, हा प्रश्न अजूनही कायम आहे. ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारी, संभाजीनगर.
सानप. मी आता जालन्यावरून निघालोय, पनवेलला चाललोय. इथून मागं पण माझ्यासोबत अशी एक दोन वेळेस घटना घडली. आजची ताजी घटना आहे बघा, लाईव्ह घटना आहे. हे खिळे बघा, हे समृद्धी हवे आहे. एक तास झाले पोलीसवाल्यांना फोन करतोय, समोरच्या गाडीला गाडीचे चार टायर पंक्चर झाले. पोलीसची मदत अजिबात होत नाही या रोडवरती. इथून मागं पण दोन वेळा, आता पण फॅमिली सोबत आहे. हे बघा, पूर्ण रस्ता जाम झाला. हे बघा, पोलीस इथे उभे, अजिबात पोलिसांची मदत होत नाही. आता आले पोलीस आहे. हे खिळे दाखव सगळे, दाखव खिळे, पूर्ण खिळ्यांचा व्हिडिओ घे. इकडे घे, हे इकडे.
भाऊ, इथून मागं पण माझ्यासोबत अशा घटना दोन वेळा झाल्यात. तेव्हा पण मी पोलिसांना फोन केला, अजिबात पोलिसांची मदत होत नाही. मी आता जालन्यावरून निघाले, मला पनवेलला जायचंय. हा बघा रस्त्यामध्ये हजारो खिळे ठोके, हजारो एवढे खिळे ठोकसवर चाललंय काय? अर्धा रस्ता बंद करून जर चोर खिळे ठोकतात, पोलीस करतात काय? रोडवाले कॉन्ट्रॅक्ट करतोय काय? काय सुविधा आहे रोडला? कशाला हा रोड बनलाय? हा समृद्धी एका लोकांचा जीव घ्या रोड बनलाय, तेच समजत नाही. व्हिडिओ व्हायरल करा हे आणि हे दाखवा या पोलीसवाल्यांना. अजिबात पोलिसांची मदत होत नाही या रोडला.